आयुष्याच्या 80 आणि 82च्या उंबरठ्यावरती अखेरचा श्वास घेणाऱ्या आजीसुद्धा आपणाला पिंगळवाडीमधल्या 2 ते 3 किलोमीटरचा प्रवास आहे तो डोक्यावरती हंडे घेऊन आला. इथं आल्यानंतर विहिरीमध्ये पाणी नसते, संपूर्ण विहीर आहे ती दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. आई, या पाण्याचा वास येतो?
वास येतो.
जी जनावरं पित नाही ते तुम्ही पाणी पिताय?
हो.
मग इथले लोकप्रतिनिधी, इथला आमदार खासदार करतो काय?
काय माहित काय करतो.
मित्रांनो, ही शोकांतिका आहे. आमदार खासदार बिसलरीचे पाणी पिताय, राजरोसपणे आपण आलेशान गाडीतनं फिरताय, पण ज्या एक कळशीच्या पाण्यासाठी 2 किलोमीटरचा अंतर काटून इथं आल्यानंतर पाणी यायची वाट बघणारी, पाणी येणं म्हणजे काय आपण बघाल, खाली मी दाखवतो तुम्हाला की हे पाणी आहे ते आपण बघू शकतो. संपूर्ण सडलेल्या अवस्थेमध्ये असणारे झरे, निझर असणारे झरे, कुठल्याही प्रकारचं पाणी नाही. पाण्याला असा अतिशय दुर्गंध येते, तरी पण ह्या पाण्यासाठी मात्र.